जय शिवराय सगळ्यांना. आणि आज आपण आलेलो आपल्या सिरीजमध्ये पुढचा किल्ला घेऊन, तो म्हणजे मुंबईमधील शीवचा किल्ला, सायन फोर्ट जो बोलतो आपण त्याला, तो सायनमध्ये स्थित आहे. तुम्ही आलास सायन स्टेशनवर ना, काही वॉकेबल अंतरावरच आहे. रेल्वेने तुम्ही सायन स्टेशनपर्यंत येऊन पुढे येऊ शकता किंवा टॅक्सी वगैरे करून दादरवरनं वगैरे यायला रोड आहे. किल्ल्याच्या पायथ्याशीच एक बगीचा निर्माण केलेला आहे सुंदर असा, तिथून आपल्याला वर जावं लागतं. बघा तुम्ही आता पायऱ्या वगैरे तुम्हाला दिसत असतील आणि आता आपल्याला वर जायचं आहे. सुस्थितीमध्ये सध्या तरी संवर्धन केलेलं आहे, सरकारनेच केलं आहे ते. बघा तुम्ही पार्क पण केलं आहे, महानगरपालिकेने केलं आहे. या पार्कमध्ये आपल्याला वर जावं लागतं. सकाळी 6 वाजल्यापासून खुला करण्यात येतं. बघू शकता तुम्ही माहिती फलक आहे ते. आणि इकडून आपल्याला पुढे जायचं आहे. थोडंच अंतर आलो, एक 5 मिनिटावर वर आलो आपण. आपल्याला किल्ल्याचा बुरुज दिसतो समोर, बघत असाल तुम्ही किल्ल्याचा बुरुज. आणि किल्ल्याच्या पायथ्याशी अगदी छोटा किल्ला आहे. 15-20 मिनिटात बऱ्याच प्रकारे पडझड झाली असेल, 15-20 मिनिटात फिरून पूर्ण होईल. किल्ल्याच्या घेराला धरून बगीचा निर्माण करण्यात आलेला आहे. लहान मुलांना खेळण्याची सोय वगैरे आहे. संध्याकाळच्या वेळेस गर्दी असते इकडे. नेहमीप्रमाणे सकाळी आलेलो आहोत. बघत असाल तुम्ही समोर दिसतोय तो आपला किल्ला. आणि गार्डन व्यायाम करायला मुंबईच्या लोकांना सुंदर असं गार्डन केलेलं आहे. सर्कलला गोल फेरी मारून आल्यानंतर दोन्ही साईडने रस्ता आहे. खालून तर उजव्या हाताने, वर आला तर उजव्या हाताने, खालून तर डाव्या हाताने वरच्या बाजूला जायचं आहे आपल्याला. वेळेवर जागोजागी पुरातत्व खात्याने आपल्या बॅनर लावलेत. परदेशी पर्यटकसुद्धा तुम्हाला दिसत असतील, ते सुद्धा आलेले आहेत. किल्ल्याविषयी माहिती वगैरे इकडे लावून साईन बोर्ड, माहिती फलक लावण्यात आलेले आहे. थोड्याच वर आल्यानंतर आपण या माहिती फलकापर्यंत येऊन पोचतो. थोडक्यात किल्ल्याचा इतिहास, किल्ल्या नावाचा इतिहास आपल्याला लिहिला. इकडून बाजूनेच वाट गेली आहे पाणी आणण्यासाठी, इकडून वाट केलेली आहे वरनं पाणी जास्त आल्यास आत्ता बांधलेला आहे.
बघत असाल माहिती मला दोन्ही हाताने वर जाता येतं. आपण या बाजूने जाऊ, जेणेकरून आपल्याला वर प्रदक्षिणा पूर्ण करता येतील. इकडून आता आपण खाली आलो. हा साईन बोर्ड इकडे लावले, माहिती पण इकडे लावले आणि इथून आपल्याला वर जायचं. आज आपलं काही नेहमीचं कोणीच आपल्याबरोबर नाही आहे. आपण आज सोलो ट्रेक करत आहोत हा, कारण मग दर ते असल्यामुळे तसं काही विषय नाही आहे सोलो ट्रेक करण्याचा. या किल्ल्याचा इतिहास जर बघायचा झाला तर शिव म्हणजे सीमा आणि याच शब्दाचा अपभ्रंश होऊन पुढे सायन या किल्ल्याला किंवा या भागाला नाव देखील देण्यात आलं. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला असं इतिहासात नोंद आहे, जेणेकरून ठाणे बंदरावरून मुंबई त्यांच्या ताब्यात होती. ठाणे बंदराची ही या बाजूची सीमा होती आणि या सीमेवर हा किल्ला लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. पुढे जाऊन हा किल्ला मग इंग्रजांनी त्यांच्या ताब्यात घेतला, मग त्यांच्या आधिपत्याखाली होता. अशा प्रकारे थोडाफार प्रमाणात मला इतिहासाचं माहिती आहे. तुम्हाला जर का अजून माहिती असेल तर तुम्ही तो सांगू शकता. त्याच पायऱ्या आपण पुढे वर जाणार आहोत. आज आपले लाड साहेबसुद्धा नाही आहेत, आद्विक नाही, कोणीच नाही आहे, एकटेच आपण. ड्रायव्हर फुकट नाही गेला पाहिजे, आयुष्य फुकट गेलं तरी चालेल. जय शिवराय. कारण आपण वर तो तेव्हा आपल्याला हा किल्ल्याचा छोटासा घेरा दिसतो. हा टेहळणी बुरुज होता त्यावेळेचा, लक्ष ठेवण्यासाठी प्रदेशावर बांधण्यात आलेला. बघू शकता तुम्ही, छोटाच आहे, काही मोठा वगैरे नाही आहे. त्या बाजूने उचलायला वगैरे जागा आहेत. इकडं आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आपण जेव्हा पायऱ्या चढून येत असतो तो किल्ल्याच्या खालच्या घेऱ्यात हे आपल्याला पाण्याची टाकी दिसते. आता I think सिमेंटमध्ये बांधलेली आहे आणि तेव्हापासूनचीच आहे. एक पाण्याचा टाका इथे आणि इकडून रस्ता आहे वर जायला. वरती आल्यानंतर हे पुरा जुनेच अवशेष आहेत. आणि यातूनच शत्रुबाहेर प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी, तसेच खोबरे दिसायचे दिवे पेटवण्यासाठी रात्रीच्या वेळेस शत्रू नजर ठेवणे, हल्ला करणे, तटबंदीच्या आतून खालचा प्रदेश आहे. त्याच्या टेकडीवर हा बांधण्यात आला होता. बघू शकाल तुम्ही हा घेरा, ही छोटीशी इमारत शिल्लक आहे. इथून आपण आता वर जाणार आणि थोड्याच वेळात आपण येऊन पोचवतो आपल्या बालेकिल्ल्यात. ही वरची बाजू किल्ल्याची, पूर्ण किल्ला अगदी छोटा आहे. त्या भागावर आपण आल्यावर आपल्याला तोफ दिसते किल्ल्यावरची. या किल्ल्यावर 2 ते 3 तोफा असण्याचे इतिहासात नोंद आहे, पण आता सध्या तरी एकच तोफ आपल्याला दिसते. आणि वरती दारुगोळा कोठार आहे, तो काय आहे ते सांगता येऊ शकत नाही आहे. समोर खिडकी आहे आणि खिडकीत नाही पाण्याची टाकी आहे. याच खोलीसमोर ही तोफ आहे. किल्ल्याचा मुख्य भाग तो शिल्लक आहे. दोन्ही बाजूला खोल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एका खोलीत आपण दाखवूया तुम्हाला, पडगी आहे समोर, आतमध्ये राहण्याची व्यवस्था आहे.
आणि इथून बाहेरच्या बाजूला आवाज वगैरे किंवा काय जर असेल, गुप्त संदेश आत न येता दरवाजा न खोलता. या किल्ल्याला पहिले मंगलोरी कौल होती, दुमजली तुम्हाला दिसत असेल दुमजली. हे होल जे आहे त्याच्यानंतर खांब टाकून मग त्याच्यावरती बांधकाम करून दुमजली इमारत तयार करण्यात यायची. दुसऱ्या भागात आत पण तुम्हाला बोल ना, हा खोली आतमध्ये ही जी जागा आतमध्ये आवाज देणे अजून कुठल्या गाडी उपयोग केला जातो. ही थोड्या वेगळ्या रचनेची खोली आहे. इकडे पण समोर दोन खोल्या आहेत. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे सेम डबल बांधकाम आपल्याला दिसत आहे. तसंच तुम्हाला दुमजली वरती सुद्धा दगडांचं बांधकाम आहे, म्हणजे त्यावेळी खांब वगैरे टाकून ते केलं जात असावं. दुमजली राहण्यासाठी इमारत बांधलेली आहे. इथपर्यंत आता आपल्याला वरती जायचं आहे परत. ज्या पायऱ्या आपण मेन रोडवर तोफेच्या वर आलो का मग मुख्य किल्ल्यात जाण्यासाठी या दोन्ही बाजूला हे आवाज देण्यासाठी किंवा कशासाठी उपयोग होत असावा सांगता येत नाही आपल्याला. समोर किल्ल्यावर मंगलोरी कौलांचं आच्छादन होतं, सागाची लाकडं वगैरे. आता फक्त वास्तू उभ्या आहेत, भिंती राहिलेल्या शिल्लक. चला आता वर जातो आपण. त्या प्रशस्त भाग आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे आपण मगाशी खाली जे बघितलं, खालच्या भिंतींचे तुटलेले आहेत अवशेष, आणि वरनं एंट्री आहे वरच्या साईडनी वाढवण्यात आलं होतं. हे छोटे खाली बुरुज आहे का शौचकूप त्यावेळचा असावं कदाचित. I think हे शौचकूप असू शकतं. आणि तुम्ही बघता खाली हा प्रदेश दिसतो तिथनं समोरून विस्तीर्ण असा सर्व बाजूला मुंबईचे तुम्हाला बघता येऊ शकतं. समोर आल्यावर ह्या अशा वास्तू भिंती शिल्लक आहे सगळ्या सध्या. दुमजली असण्याची दाट शक्यता आहे दुमजलीची. सगळीकडचे तर खांब कोसळून खाली पडलेले आहेत. हे आत्ता काम केलेलं असणार आहे चुन्याचं किंवा सिमेंटनी बांधकाम करून. हे बघत आता समोर दिसते मुंबई परत एकदा. हा पनवेलकडनं येणारा रोड आहे, पनवेल सायन मार्ग. हा मुख्य किल्ला आहे. इकडून ची बाजू तुम्हाला मी दाखवतो आता. सारख्याच खोल्या आहेत सगळ्या. परत खाली जायला एक रस्ता इथून येतो. छोट्या इमारती, समोरचा सगळा प्रदेश यामध्ये दिसतोय इथून आपल्याला. जय शिवराय सगळ्यांना. आज आपण जे आलेलो आहोत तो सायनचा किल्ला, शीवचा किल्ला ज्याला बोललं जातं, त्या किल्ल्याला आज आपण भेट द्यायला. आज कोणीच नाही, आपण एकटेच ट्रेकिंगला आलेलो. ट्रेकिंग किल्ला आहे. अगदी 5 मिनिटात आपण बाले किल्ल्यापर्यंत तो पोहोचतो. खेळण्यासाठी बांधलेला किल्ला आहे, पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला हा होता. मुंबईमध्ये सायन भागात हा किल्ला येत असतो. नगरपालिकेने, महानगरपालिकेने चांगल्या प्रकारे कामं केल्यामुळे जो भाग शिल्लक आहे सुस्थितीत आहे, बघण्यासारखा आहे. कौलं वगैरे गेले, त्यांचे अवशेष शिल्लक आहेत. जर का तुम्ही मुंबईला येणार असेल, तुमच्याकडे मोकळा वेळ असेल, किल्ला नक्की.
15-20 मिनिटामध्ये होणारा किल्ला आहे, छानसा आहे. या, नक्की भेट द्या. किल्ल्याच्या इथे नाव सांगितलं, व्हिडिओ चालू असणार तुम्हाला. तर अशा प्रकारे मुंबईचा किल्ला आपण या ब्लॉगमध्ये आपण ॲड करू. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगमध्ये जास्त काय बोलत नाही, का बोलण्यासारखं पण काही नाही आहे. तर भेटू. जय शिवराय.